आम्ही आलो होतो बघा ह्या दुकानामध्ये, नवरंग. नाही नाही, हे नाही, खालचं आरसिका, आरसिका, आरसिका. ह्या दुकानात आरसिका.
ते मस्त आहे बघ मम्मी. त्यावेळी यांचं नव्हतं ना शोरूम. ड्रॉवर सेपरेट आहे. हे कितीला आहे TV base?
हे 6.5 बसतो.
छान आहे पण.
चांगला आहे एकदम, म्हणजे हेवी आहे.
मागं आम्ही घेतलं, तुमचं नव्हतं त्यावेळी शोरूम चालू. आणि गॅस गिझर पण आहे.
गॅस गिझर आहे, गॅस गिझर दुसरीकडे आहे. सिंगरमध्ये 5,000 रुपयाला आणि याच्यामध्ये 6,000 रुपयाला रेकॉर्डमध्ये 6 लिटर. कंपनीमध्ये फरक आहे, पण 5,000 आणि 6,000.
दीदी आमची आली होती खरेदीला, माझी मोठी मुलगी.
5,300.
काय खरेदी केलं ते तुम्हाला घरी गेल्यानंतर ओपन करून दाखवणार.
आम्ही ते घेतलं इंजेक्शन, अजून इंजेक्शन घ्यायला परत येणार आहे आम्ही.
पैसे नाही, ते नेहमीचे असतात. पैशापेक्षा माणसं महत्वाचे आहे.
कारण आम्ही मागं तुमच्याकडून इंजेक्शन घेतलं, किती पैसे आहे? वर्ष झालं नाही अजून.
बरोबर आहे.
आता 1 मेला 1 वर्ष होईल.
हा, म्हणून तुमच्या मग तेच, कारण परत येणार आम्ही आता. त्यांना तेच म्हणलं आम्ही परत, त्यांना तेच म्हणलं पाच फायनल करा परत इंजेक्शन.
पाच फायनल करा. दे बाळा, याचं बिल बिल दे मग.
कितीच
पाच पाच.
इंजेक्शन घ्यायला परत यायचं.
श्री स्वामी समर्थ.
किती जरा चांगलं आहे. आता दोनच ते पण.
तर आज आहे 11 तारीख, 11च ना रे? आज आहे 11 तारीख आणि आज आहे शुक्रवार. तर माझ्या मुलगीने काय खरेदी केलेलं आहे तुम्हाला दाखवते आणि खरेदी कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला काय खरेदी केलेली आहे आपण बघूया. शिरीष कुमार.
खुल रहा है.
हां, पूर्ण सगळं काढते. हे बघा, हे ज्यूसरच आहे, हे ज्यूसर आहे.
हा.
हे वरचं काढ. हे
त्याच्यात पण
त्याच्यावर
हे एक भांड आहे. काढ शर्ट, हे काढ सगळं काढ. बस खाली, बस खाली.
सापडत. आवाज गेला त्याच्यावर.
हां, हे छोटं भांड आहे. आलं लसूण पेस्ट किंवा आपलं थोडासा जर मसाला करायचा असला तर त्यासाठी हे भांड आहे. हे एक भांड आहे.
चांगला.
मी खोलतोय मी.
हा.
खोलतोय मी.
होय, साऊ करतोय साऊ.
आधी सारखंच आमच्याकडे आधी होतो का रे?
शर्ट हे बसव रे, हे काढू.
काय?
हां, काढते सगळं. बसव, बसव किती. हे पण तसंच आहे. अरे इकडं आणते ती पण आण इकडं. एका मिक्सरवरती चार भांडे दोघाही. 5000 रुपये किंमत आहे. किंमत होती जास्त खरं, 5000 रुपये.
चमचा.
हा चमचा.
हलवायला.
हलवायला नाही रे, फिट्ट करायला.
मग स्क्रू करायला.
हां, स्क्रू फिट्ट करायला.
आजूबाजूला करायला.